झोपेचा आणि Gut Health चा काही संबंध असतो का?
झोपेचा सगळ्याशीच संबंध असतो. आपण जर झोपलो वेळेवर नाही, की म्हणजे साधारणपणे तुम्ही सहा वाजता तरी उठाल आणि तुम्ही साडेनऊ दहा पर्यंत झोपाल असं, that is how your circadian rhythm goes, okay.
वेळेवर म्हणजे?
तर त्याप्रमाणे तुम्ही जर झोपलात तर काय होतं, आपल्या शरीरात ना हे जे गट मायक्रोबायोम आहे तर त्याच्यात पण वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोबायोम असतात.
अच्छा.
म्हणजे सगळेच काही नुसतेच तिथे बसून अरे मजा बघतात असं नाही, प्रत्येकाला वेगवेगळा रोल असतो. जेव्हा आपण झोपतो तर झोपल्यानंतर आपल्या शरीरात एक असे मायक्रोबायोमचा एक सबसेट आहे की जो जाऊन आपल्या शरीरात जे जे काही टॉक्झिन्स आहेत तर त्याची सफाई करतो. मग आता जर मी झोपलेच नाही, माझं शरीर जर ॲक्टिव्ह स्टेटमध्ये जागत जर राहिलं तर त्याला हा सिग्नलच मिळत नाही की आता तुझी ड्युटी सुरू झाली आहे, आणि त्याला त्याचं काम संपवायला कमीत कमी सात तास लागतात.
ओ.
मग आता तू जर नेटफ्लिक्स किंवा असं काही बघत किंवा व्हॉटएव्हर कारणामुळे तुम्ही रात्री जागत जर बसलात तर काय होणार आहे, तुमचा तो गट मायक्रोबायोम जो आहे त्याला सिग्नलच नाही मिळणार की आता तुम्ही जाऊन सफाई काय ती करू शकताय. मग तुम्ही सकाळी उठल्यावर ॲसिडिटी होणार, कारण जे एक्सेसेस होते ते त्याची सफाईच नाही झाली, जे एक्स्ट्रा बाईल होतं ते ठिकाणीच नाही लागलं. आणि म्हणून म्हणतात उशिरापर्यंत एक तर जेवू नका आणि जेवल्या जेवल्या झोपू नका.